कल्याण आंबिवलीतील मिश्रा कुटुंबाच्या गोंडस बाळाच्या जन्माची नोंद एक वर्षानंतर होण्याची एक गंभीर बाब समोर आली आहे. दोन हजार बावीस साली जन्मलेल्या या बाळाच्या जन्माची नोंद करण्यासाठी चंदन मिश्रा यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या जन्मनोंदणी विभागाशी संपर्क साधला. मात्र त्यांना समजले की श्रीदेवी रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे बाळाच्या जन्माची नोंदच करण्यात आलेली नाही. रुग्णालयाने जन्माच्या डेटाचे महापालिकेला संकलन न केल्यामुळे पालकांना त्रास सहन करावा लागला आहे. अडीच वर्षापासून त्यांना मुलाच्या जन्माचा दाखला मिळालेला नाही. यामुळे चंदन मिश्रा आणि त्यांच्या कुटुंबियांना महापालिका रुग्णालय आणि पोलीस स्टेशनमध्ये चकरा माराव्या लागत आहेत. यावर कल्याण डोंबिवली महापालिकेचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितले की या प्रकरणाची चौकशी केली जाईल. संबंधित रुग्णालयाने जन्मनोंदणीचा डेटा महापालिकेला दिला नाही तर त्यावर कारवाई करण्यात येईल. बांगलादेशी नागरिकांच्या नोंदीमुळे राज्य सरकारने एक वर्षानंतर जन्म आणि मृत्यू दाखला देण्यावर बंदी घातली आहे. त्यामुळे पालकांना त्यांचं बाळाच्या जन्माची नोंद कशी करावी याबद्दल मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे.
माझं नाव चंदन मिश्रा आहे. अडीच वर्षापूर्वी श्रीदेवी हॉस्पिटलला माझा मुलगा झालेला. मग दाखल्यासाठी मी के डी एम सीला आलो, दाखला पाहिजे मला. मी त्यांना दाखवलं, के डी एम सीने बोलले माझ्या हॉस्पिटलमध्ये तुमचा इथं डाटा सबमिट नाही केला आहे हॉस्पिटलने, तुम्ही जाऊन हॉस्पिटलमधून डाटा घेऊन या. मग मी हॉस्पिटलला गेलो डाटा घ्यायला, तेव्हा हॉस्पिटलने मला एक पावती बनवून दिली, ती मी के डी एम सीला आणून दिली. के डी एम सीने बोलले बाजूची बिल्डिंगला जाऊन तिथं तुम्ही ऑर्डर काढून या. मी बाजूच्या बिल्डिंगला गेलो ऑर्डर काढायला, तिथून ऑर्डर काढायला गेलो, त्यांनी बोललं तीन दिवसानंतर या, तुम्हाला तीन दिवसानंतर ऑर्डर भेटेल. परत तीन दिवसानंतर आलो तिथं, त्यांनी व्हेरिफिकेशन करून दिला. परत मी ह्या बिल्डिंगला आलो, त्यांना दिले, जे यांनी दाखला देतो त्यांना दिला, त्यांनी सगळे चेक वगैरे करून त्यांनी बोलले की ॲफिडेविट लावा, तुमचा उशीर झाला आहे म्हणून. मी ॲडव्होकेट करून ॲफिडेविट बनवून घेतला, मग उशीर झालेला आणून लावलं मी यां त्यांच्याकडे. परत थोड्या दिवसानंतर बोलवलं मला तहसीलमध्ये जावं, तहसीलमध्ये गेलो, तिथं बोलतो तुम्हाला दोन तारखेला यावं लागेल, दोन तारीखनंतर मग तुमची ऑर्डर निघाल, ऑर्डर निघाल्यानंतर तुम्हाला दाखला भेटणार. हा एवढा प्रकरण झाला, पण अजूनपर्यंत मला दाखला भेटला नाही.
किती वर्ष झाली त्या सगळ्या प्रक्रियेला?
अडीच वर्ष झाले ह्या सगळ्या प्रक्रियेला.
काय सांगण्यात आलंय तुम्हाला?
सांगण्यात आलं तुम्हाला आता दाखला भेटेल तेव्हा दाखला भेटेल. आणि अजून आता मला दोन दिवसापूर्वी माहीत पडला का मंत्रालयावरून दाखला बंद केला आहे, जुना दाखला देता नाही. दोन हजार तेवीस सप्टेंबरपासून बंद आहे, पण माझा मुलगा सोळा ऑगस्ट दोन हजार बावीसला झालेला.
मग आता काय मागणी आहे तुमची? चूक कोणाची आहे यामध्ये?
हॉस्पिटलची चूक आहे. हॉस्पिटलची शिफ्ट, जॉबची शिफ्टिंग बदली करण्याची चक्रात त्यांनी माझ्याकडून काय डाटा घेतला नाही, म्हणजे काय माझं नाव वगैरे दाखल्यासाठी मग त्या त्यांनी दा घेतलं नाही माझ्याकडून ते काय, त्याबद्दल त्यांनी दिलंच नाही मला.
आता काय मागणी काय आहे तुमची?
मागणी फक्त एवढंच आहे का मला माझे दाखला भेटून जायला.
आपण ज्या प्रकरणाचा उल्लेख केलेला आहे ते सदरचं बाब किंवा सदरचा जो तक्रार अर्ज आहे तो कालच महापालिकेकडे प्राप्त झालेला आहे. त्या तक्रार अर्जाचं साधारणपणे स्वरूप असं आहे की तक्रारदाराचा किंवा अर्जदाराचं असं म्हणणं आहे की हॉस्पिटलनं ज्या ठिकाणी त्यांच्या मुलाचा जन्म झाला त्या हॉस्पिटलनं खाजगी रुग्णालयानं त्याची नोंद महापालिकेत पाठवलेली नाही आणि त्यामुळे त्यांना त्याचा मुलाचा जन्माचा दाखला अद्यापर्यंत मिळू शकलेला नाही. तरी सदर प्रकरणी जे काही तथ्य आहेत त्याची महापालिकेकडून चौकशी करून याच्या प्रकरणात नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल. इव्हन जर का हॉस्पिटलचा त्याच्यामध्ये दोष असेल काही तर त्या प्रकरणीसुद्धा जी काही नियमानुसार कार्यवाही आहे महापालिकेकडून करणं अपेक्षित ती करण्यात येईल.